चल चल चल. ये!
हम्म. होय तर. रवी बंद काढ, बंद काढून घे सोपाची मारत.
मॉप पाला लागलो का?
आय मंगाळे असत. सात दिवस म्हणून सात पट आहे. अच्छा, नाही कारण मग आपल्याकडे हय सात आसरा बोलली जात.
लवकर काढलं.
बांध बांध बांध, चालू कर. ठीक आहे.
अरे लवकर वाहना बाबांनो.
महादेवांची पिंडी व्हायचं ठेवलेली असं. आता हे पट लावून जातात, पिठाचे आहेत ना हे पट, हे लावले जातील आता. ते लावल्यानंतर म्हणजे जो पूजेचा एक भाग आहे, तर मग ही कशा प्रकारे पूजा केली जाते ती बघा. हे किती सात पट लावले जातात ना. होळी टाकली असता नियमात. आता उभी करूची आता उभी राहतली मी इलय ना, आता उभी राहतली
नेमार वळी ठेवलेली असा.
ते लय आता.
आता पोरगे सगळे वळी उभी करता असत.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. शिमग्याचे दिवस येले, ही सुरुवात पहिलोच दिवस जी होळी उभी केली जाते आणि उभी करून नंतर मग ह्या शिमग्याची सुरुवात केली जातात. तर मग ही शिमग्याची सुरुवात जी करतात ना, तर मग ती पूर्ण एक महिनोभर चालतात. तर ह्या परंपरा रीती रिवाज जे काही चालले असत आत्तापर्यंत जपून ठेवले असत हे आपल्या कोकणात, आणि ह्या बखूबी केल्या जातात. तर मग ह्या छोट्या म्हणजे जे जुन्या असत, जुन्या बोलण्यापेक्षा जी आधीची पिढी होती त्यांच्याकडून आता ह्यो नवीन वारसा पुन्हा नवीन पिढीकडे दिलो जाता आणि त्यांना समजावून सांगितलं जाता. तर ह्योच एक छोटासा प्रयत्न होतो तुमच्यापर्यंत आणण्याचो. तर ही नवीन परंपरा नवीन रीत काय जी तुमच्यासाठी असतात तो एक तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न होतो. आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करायचा असेल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण एक इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. मित्रांनो चला बघूया ही कशा प्रकारची असते ती.
ही सी जागा असा होळीची, ज्याच्यासाठी तयारी करून ठेवली असा. नारळ चारून सडा शिंपडला असं सडा आणि ते कणिक घातले असं कणा. चला जाऊया. आवाज येता की ही आता जवळ येईल असत. इली इली होळी जवळ इली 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 इली. चल चल चल.
नशीब तो पाय देतो जाड होतो म्हणून थंयच थांबला.
ए नरग्या व्यवस्थित कोयती मार.
आमच्यासारखं कुटकुटीत असतो तो उडावला.
होळी हय तासूक घेतल्यानी असा वायज बारीक करतील. हा, ज्याच्याप्रमाणे की जो खड्डो आहे ना त्या खड्ड्यात ही जाईल, बरोबर ना? त्या खड्ड्यात जाण्या इतकी बारीक करतील. बरोबर. संदीपान खड्ड्यातली माती काढून घेतल्या नसा.
तकडे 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 कर रे.
एक प्रोसेस असा एक एक. आंब्याचे टाळ हैसर तोडतात बघा.
बघूया आधी हय मिळता काय.
होळीक बांधू का ना आंब्याचे टाळ लागतात, ते तोडण्याचं काम चालू आहे हैसर.
आंब्याच्या टाळाची मारूया इथे.
आंब्याची टाळ लागली.
हा मारून घेता बघा.
सावकाश बाबा,
सरळच नाही
हा
तुला कोयती बिती सोडून देशील.
तो एकदम प- मुळात ना मारा अंगाबरोबर बारीक.
चला,
ते बारीक बारीक तोडलं तरी माफ झालं. ते सगळे तोडून टाक वर करून ते.
आंब्याचे टाळ जे होळीसाठी बांधूचे असतात ना ते का, हे बघा, हे सोपा केळीची सोपा जी आहेत ना ती बांधली जातात, त्यांनीच बांधल्या जातात. पारंपरिक पद्धत असा ही.
मारता ना.
अरे आपला ज्ञान केवढा आहे.
पैसे नाही त्याच्या मोठे हे करून काय फायदा.
सात फुटावर.
सात दिवस म्हणून सात पट आहे.
हो आणि काय करणार?
अच्छा नाही, कारण मग आपल्याकडे हय सात आसरा बोलली जातं किंवा ते पण काहीतरी असत ना, त्याचा पण शास्त्र असतं होय ना बापू?
काय माहिती बाबा, काय सांगू शकत नाही ना आम्ही.
सांगू शकत नाही ना. हो,
सप्तरंग.
सप्तरंग है ना. हम्म हां, ते पण असेल रंगपंचमीचे सप्तरंग. तर मग जसं बोलतोय ना तसंच हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असत परंपरा, रीती रिवाज, नवी ठिकाण तरी असू दे. पण मग आता होळी तयार होतील. सात पट झाले, मग पट पाडू घेतल्याने त्याच्यानंतर मग हे आंब्याचे टाळ बांधले जातील आणि मग ही होळी उभी करली जाईल. बघूया कशी असा ती. चल, पाच पट झाले, आता परता
पाच पट झाले. हा परता रे. सगळे वरती.
लवकर चालवतो
बांध बांध बांध, चाल लवकर. ही घे.
अरे लवकर बांधा बाबानू.
आमचा बांधत
हा
बांधता बांधले नाही तो.
काय? अरे मी धरलाय म्हणून.
मेलो एक हातान धरून. सोड आता, आता सोड.
धर. काय?
सोड बघू. म्हणजे एकटं किती उपयोग.
दोघा अरे सोड. धरलंय.
धरलं. हा, धर सोड धर सोडच करत बसू नकोस, नाहीतर मग दोघांच्या धर सोड मध्ये ह्यांचे हात गावतील उतूर.
हात चिमटात माझा. पदायचं.
<laughs> तर खेळीमेळीच्या वातावरणात हे आपले होळी बांधूचं काम चाललं.
पाणी आणलं रे, पाणी आणलं ना.
आता होळीका टाळ बांधल्या नाही की मग हे होळी उभे करतील, म्हणजेच पूजा करतील. उभी केल्यानंतर त्याची पूजा केली जात. पूजा केल्यानंतर मग हे किती दिवस असता ही होळी अशी आपण उभी केलेली? पंधरा दिवस नाही, महिनोभर. पुढच्या पौर्णिमेक तोडणार आणि जाळणार ना हनुमान जयंती. तर बघा, कोकणात हे उत्सव पूर्ण एक महिनाभर साजरा केला जाता, जो मुंबईसारख्या ठिकाणी फक्त एक दिवस असा. तर ह्या एक महिन्यात आपल्या ठिकठिकाणी भेटणाऱ्या वेगवेगळ्या परंपरा बघूक मिळतील. त्याच्यासोबत आणखी काही गोष्टी असत जे ह्याचाच भाग असा.
काय बोलू?
त्याच्यात मध्ये
थांब.
कोळी नाचवली जातात, कोळी नाचतात, कोळीचे डान्स असतात, ते गावोगावी जाऊन असतात. त्याच्या व्यतिरिक्त घुमाट ह्यो एक प्रकार असा, तो पण तसोच कोळणीचो प्रकार असा, पण मग तो स्थानिक ठिकाणी केलो जाता.
काय झालं बांधू गाव.
या अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर मग ह्या आपल्या कोकणात अशा बघूक मिळतात. तर ही कोकणची परंपरा वगैरे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी अभिमान असतो आमका पण.
पराटली या पराटली या नाही पराटता या
तो खेळावाला हात.
पराटता नाही पाठवून राटलो होतो.
चल रावली.
हे पक्या तू आई ये कर.
ओढा हे ह्याच्या रेषेवाल्या, ह्याच्या ह्याच्या रेषेवाल्या ओढा, ह्याच्या रेषेवाल्या ओढा.
हा उदय
ओढा हे दगड जानी.
ओढा, उतारता उतारता उतारली.
चालली चालली.
झालं, नेम झाला असं वाटतं.
ते वाटतले.
सरळ करा.
हे तुम्ही वडा, हे तुम्ही वडा.
वडा वडा, हे तुमच्याचीच वडा. वडा होळी समोर.
इले इले.
शेंडका.
हा, घेवा घेवा तुमच्याकडे का?
हे तोलताकडे खाली या.
हे खालच्या वरून कुठे आता?
तुमची वाढून दे
आता उभी रवली होळी.
त्यांची वाढून दे.
जाऊन दे वायच.
महादेवांची पिंडी हयसर ठेवलेली असं, हे असं गांगूचं रूप. तर मग हयसर आता पूजा केली जाते. गवत ठेवली जात. गवत आधी गवत आपण भ- भोवती पसरणार ना. गवत पेटवणार म्हणजेच होळी पेटवणार, नंतर पूजा केली जाते त्याची. तर लय जाड झाला.
कोणच नाही आहे ना त्याच्या पाठीमागे, कोणच नाही आहे म्हणणार.
फक्त मोंडाचाच भाव आहे.
डबल डबल चरण झाल्यानंतर तू बावावर पप्पाची सोडणारी बघ.
म्हणून देतो.
खायचं गाणं पाडणार असं नाही, भजनाचं सांगलं तरी पण तो आधी उद्या मुजऱ्याची आधी
होळी हयसर पेटवून घेतलेली असं. आता होळी पेटल्यानंतर मग हे
हे पुत्रांचल भुतर जा.
आता पूजा केली जाते होळीची.
एकच कसं ते काम झालं आता पण त्यांचं तसं चांगलं करतात ना. होय.
आता हे पट लावून जातात. पिठाचे आहेत ना हे पट, हे लावले जातील आता. ते लावल्यानंतर म्हणजे जो पूजेचा एक भाग आहे, तर मग ही कशा प्रकारे पूजा केली जाते ती बघा. हे किती सात पट लावले जातात ना, जसे लाकडाचे पट पाडले असत सात, होळी जे होळदेव असतात ते का सात पट पाडलेले असत, तसे ते उभे असत आणि हे आडवे सात पट एका पुन्हा पिठान पाडले जातात, लावले जातात. ते झाले की मग पुढची पूजा केली जाते त्याची. अगरबत्ती पेटवून घेतात आता. हे महादेवांची पिंडी ठेवली आहे म्हणजेच गांगू ना, गांगेश्वर आहेत ना की?
होय दे होय दे.
अच्छा, हो देव.
हो, देवाजवळ अगरबत्ती लावली, आंघोळ झाली आता देवाची, अगरबत्ती लावली, नारळावरती पाणी सोडलं, नैवेद्य दाखवला गुळाचा. आणि आता
कोणाक सुद्धा पहिले बघा
हे अष्टगंध आहे ना, फुलं टाकली जातात आता. झालं, तर पाणी होऊन झालं नैवेद्यावरती. ही झाली पूजा संपन्न,
हम्म ते पण
झाली पूजा संपली.
सांगा रे, चला गाराणं सांगा.
आता गाराणा घालतील. हो
गाडी वसान आपली तुझी होळी उभी केलेली असा पावन करून घेऊ.
होय होय
हवेपासून सव्वाशे कोसापर्यंत लेकरां आजपर्यंत जसं सांभाळ पोटाळा तसं पोटाळ्या आणि जी काय विडापिडा असा ती या वेळेपासून काढून जशी काय लेकरांका आनंदी आनंदात करून देण्यास तू आज राजी होतच हो देवा महाराजा, तसं आनंदी आनंद करून दी आणि त्यांचा हौस मौज करून देण्यास तू आज राजी हो रे महाराजा आणि बरा कर सांभाळ कर.
होय हो.
हो, आता कधी मनात
आता होळी देवाची भेट घेतली जाईल, फेरो मारलो नाही आणि मग अशा प्रकारे हे साजरं केलं जातं. आता होळी उभी झाली आणि हे आता एक महिन्यानंतर मग पुढे ही होळी तोडली जाते आणि जाळली जाते. तर मग हे एक महिनाभर वेगवेगळ्या रीती परंपरा ज्या काय असतील ना त्या मग केल्या जातील. त्याच्यात अनेक ठिकाणी कोळीण असा किंवा घुमाट असा, ते गोंधळ असा, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातील. हे रीतींचो भाग आहे, परंपरेचा भाग आहे. चला ठीक आहे, तर आपण आता हैसरच निरोप घेत आहोत, हैसर आपला व्हिडिओ संपवतो. म्हणून मग रोजचं सांगणार, रोजचं मागणार आणि रोजचं करा. आपले व्हिडिओ आवडले, माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करायचं असेल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला मित्रांनो, पुन्हा व्हिडिओ पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. झाली सगळ्यांची भेट, चालले आता.
शेवटला बाबलो इलो.
होळी टाकली असता नियमात आता उभी करूची हा. आता उभी राहतली मी इलय ना, आता उभी राहतली.
हा, नियमार वळी ठेवलेली असा.
ते लय आता.
आता पोरगे सगळे होळी उभी करता असत.
ताट कर ताट कर
असा म्हणू गोया.
ओय, चला रे झोला एक जोर.
बाळ्या ताट कर.
सगळेच असा जायसर आता एका जोर एक जोर करा आणि उभी करा. ओ दे.
एकदम मारू.
अजून उभी झाली आहे होळी. आता आणखी थोडा वेळ. रवली उभी बाबा एकदाची आता.
बरोबर अरे
आता वर जाऊ दे तिकडे हनुमान मंदिराकडे जाऊ दे
अजून अकडे होऊ दे रस्त्यावर.
आणि मंदिराकडे पण होऊ दे जरा.
ए ती
बरोबर असा झाली उभी.
अरे
झाले.
होय, गाव होळीसारख्या झाला.
हा, प- खाली पाषाण पिरून.
हम्म होळ देव असा जो होळ देव होळ देव केलं जातं तोच आता पूजलो जातो.
खाली एक बाट.
हा एक बोट, एक बोट वर वर एक अशी
हम्म.
असा धर असाच.
वड दे, वड. नाही,
गण तो आणल्यान जरा
चला,
लाव फुला लाव.
जास्त वय होतो गण तो.
फुला लाव.
पुढल्या वर्षी लक्षात होतं गण जास्त या
फुलं माळ.
उद्याचा का उद्या रोज पुजतो आता.
सांगतोय त्याका.
लाव लाईनीत
होळदेव हे एक महादेवाचा रूप मानला जाता आणि म्हणूनच थंयसर शंकर महादेवांची पिंडी ठेवली जाता त्याच्या रूपाच्या.
तो पुढच्या वर्षाचं सांग.
तर आता हे बघा, दगड बिगड लावले, फुलं लावली आणि आता ही सगळी
सहा वाजता देणार नाही दादू पुसतो.
सगळी फुला लाव.
फुलं ठेवली.
सगळी गोल लाव.
ए दादू काय सांगते का?
ही झाली होळीची पूजा. नैवेद्य गुळाचं ठेवलेलो असा.
गुड नैवेद्यम समर्पयामी.
पाठी करा, पार्सून पार्सून हा पार्सून हा इतकेच अजून
गुळात पाणी सोडलं
हम्म, झालं.
जाणे जमीन. हा बरोबर
द्यायला ना.
असं दे.
परफेक्ट झालो.
हा, एकदम
गुळात पाणी सोडलं.
नैवेद्याक आता पाणी सोडलं जातं. झालं
होय गे!
तरी.
मर्यादा पाच तत्व बारा का चौऱ्याऐंशीच्या मताने आज या ठिकाणी प्रमाणे होळीचं पूजन केलेलं असा ते मान्य करून घे.
होय होय
काय कोणाचं चुकलं असेल काय असेल बाळगोपाळांचं समजून घे, माफ कर आणि सगळ्यांचं कल्याण कर.
होय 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 हम्म
लाड अवलादीची इथून सव्वाशी कोसापर्यंत सांभाळ कर.
होय
आमचे पाहुणे लाडांचे त्यांच्या घर कुटुंबाचा सांभाळ कर.
हम्म हम्म होय.
हो देव हो.
काय पातळ झालं.